जेव्हा सरकार बिनडोक माणसांचं ऐकतात तेव्हा सामान्य लोकांचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होतं. माझ्या मतदारसंघामध्ये हेच होतंय. एका बिनडोक व्यक्तीचं ऐकता ऐकता सरकार एवढ्या लेवलला गेलेलं आहे की ते विकास विसरून गेलेले आहेत. शिक्षक भरती ही लवकरात लवकर व्हावी आणि नुसतं नावापुरती वीस एक हजाराची न करता साठ हजार पद पदं ही शिक्षक भरतीची रिक्त आहेत, ती पूर्णपणे भरावीत. प्राध्यापक भरतीची पदंसुद्धा अनेक वर्षांपासून रिक्त आहेत, ती भरावीत. खरं तर केसरकर साहेबांनी गेल्या दोन अधिवेशनामध्ये फक्त शब्दच दिलेत, शब्दाशिवाय दुसरं काही मिळालेलं नाही. आणि त्याच्यात बोलत असताना मध्ये जर आपण बघितलं, कॉन्ट्रॅक्टवर काही लोकांना ह्यांनी घेतलंय जे माजी शिक्षक आहेत, जे रिटायर झालेले आहेत. त्यामुळे ह्या सरकारचं खऱ्या अर्थाने काय चाललंय हेच कळत नाही. त्यामुळे उगाच वेळ न घालवता आता आचारसंहिता लोकसभेची लागू शकते, त्याच्या आधी साठ हजार शिक्षक भरतीच्या ॲड निघाल्या पाहिजे. त्याच्याचबरोबर जे काही पेंडिंग प्राध्यापक भरती ती सुद्धा व्हावी, यासाठी हे पत जे काही जॅकेट आहे ते घातलेलं आहे. त्याच्याचबरोबर समूह शाळा योजना ही आता स्थगित करावी, माघार घ्यावी आणि त्याच्याचबरोबर जे काही दत्तक पालक योजनेचं नवीन भूत या सरकारने आणलेलं आहे प्रायव्हेट लोकांना सहकार्य करण्यासाठी, ते सुद्धा मागे घ्यावं. हे सगळे मुद्दे आम्ही युवा संघर्ष यात्रेत घेतलेले होते आणि हे टी शर्टवर हे लिहिलेले आहे.
सर, काल हम काल छगन भुजबळांनी पुन्हा सरकारवरती ताशेरे ओढलेले आहेत आरक्षणावरून, कसं बघताय याकडे?
संविधानिक पद सोडा, म्हणजे काय करायचं करा. एका बाजूला फाईल त्याच्यावर सह्या करतायत, संविधानिक पद म्हणजे मंत्रिपद ठेवताय, कॅबिनेटमध्ये जाताय, चर्चा करताय आणि बाहेर जाऊन रस्त्यावर जाऊन काही बोलताय. मग तुम्हाला हक्क कसा राहिला? सरकारमध्ये आहात ना, मग जबाबदारी घ्या. सरकार जर योग्य पद्धतीने वागत नसेल, निर्णय घेत नसेल तर त्या कॅबिनेटमध्ये तुम्ही सुद्धा आहात. त्यामुळे सरकार जेव्हा आम्ही बोलतो तर तुम्ही पण सरकारमध्ये आहात. जो काही चुकीचा निर्णय हे सरकार घेतात त्याला तुम्ही सुद्धा जबाबदार आहात. आणि जबाबदारी घ्यायची नसेल तर सरकारमधून बाहेर पडावं आणि मग बघूया उद्या काय होतं.
काल म्हटलं मनोज जरांगे पाटील यांनी की आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जे शिक्षक भरती किंवा काही भरती आहे ते घ्यायची नाही सरकारने.
आता खरं तर त्यांचा तो विषय आहे, विषय एवढाच आहे की लहान मुलं पासून अनेक लोकांच्या अडचणी खूप मोठ्या प्रमाणात या maharashtra मध्ये आहेत आणि सरकारने सांगितलं ना चोवीस डिसेंबरला म्हणजे या चार दिवसात आरक्षण ते देणार आहेत. त्यामुळे आरक्षण दिल्यानंतर विषयच राहत नाही. त्यामुळे अपेक्षा करूया चोवीस तारखेला आरक्षण देतील.
कर्जत जामखेडमध्ये जी एम I D C आहे, जागा होती, त्याच्यावर स- सरकारने स्टे आणलेला आहे. कुठेतरी अशा प्रकारे विकास कामाला कुठेतरी अं, रोख आणला जातो.
जेव्हा सरकार बिनडोक माणसांचं ऐकतात तेव्हा सामान्य लोकांचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होतं. माझ्या मतदारसंघामध्ये हेच होतंय. एका बिनडोक व्यक्तीचं ऐकता ऐकता सरकार एवढ्या लेवलला गेलेलं आहे की ते विकास विसरून गेलेले आहेत. आणि माझ्याच मतदारसंघातला हा विषय असा नाही, अख्ख्या maharashtra मध्ये हीच परिस्थिती आहे. त्यामुळे सरकार अशा पद्धतीने जर वागणार असेल तर गरिबाचंच नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही ते काही होऊन देणार नाही.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.